एक महिला आपल्या मुलासोबत गोव्यात येते, हॉटेलमध्ये राहते, पण परत जाताना ती एकटी असते. त्या दरम्यान हॉटेलच्या त्या रूममध्ये बरंच काही घडलेलं असतं. ही गोष्ट आहे एका निर्दयी आईची. ती आई आपल्या मुलाला घेऊन गोव्यात आली. गोवा म्हटलं की मजा मस्ती, त्यामुळे तो मुलगा देखील खुश होता. गोव्यात राहण्यासाठी ती आई हॉटेलची एक खोली बुक करते. तो मुलगा गोव्यातलं ते वातावरण पाहून आनंदात असतो, पण दुसरीकडे त्या आईच्या डोक्यात काहीतरी वेगळंच सुरू असतं, तेही भयानक. त्या मुलाची आई ही बंगाली तर वडील मल्याळी. दोन हजार दहामध्ये दोघांचं लग्न झालं. दोन हजार एकोणीसमध्ये एक गोंडस मुलगा जन्माला आला. दोन हजार वीसमध्ये दोघांचा घटस्फोट झाला. मुलगा आईजवळ राहत होता. सीईओ असलेली ही आई वेळात वेळ काढून गोव्याला आली मुलासोबत मजा मस्ती करण्यासाठी, पण गोव्यातून परत जाताना ती एकटी होती. तोपर्यंत हॉटेलच्या त्या खोलीत जे काही घडलं ते ऐकून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. एका ए आय कंपनीची सीईओ असलेली Suchana Seth हिने आपल्या चार वर्षाच्या मुलाची हॉटेलच्या खोलीत हत्या केली. धारधार शस्त्राने आपल्याच मुलाला आई कसं मारू शकते असाच प्रश्न या घटनेनंतर अनेकांना पडलाय. बंद खोलीत Suchana Seth हिने आपल्या मुलाला मारलं. मुलाचा मृतदेह एका बॅगेत भरला आणि ती घाईघाई हॉटेलमधून बाहेर पडली. लॉगआउट करताना हॉटेलच्या कर्मचाऱ्याने मुलाविषयी विचारलं असता ती म्हणाली की त्याला आधीच पुढे पाठवून दिलंय. हॉटेलने तिच्यासाठी टॅक्सी बुक केली आणि त्या टॅक्सीने ती थेट बंगळुरूला निघाली. विमानाने प्रवास करण्याऐवजी तिने टॅक्सी मागवली, त्यामुळे रिसॉर्टच्या कर्मचाऱ्याला संशय आला. त्यानंतर ती ज्या खोलीत राहिली त्या खोलीत साफसफाई करताना रक्ताचे डाग दिसले आणि कर्मचाऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली आणि तिथूनच तपासाची चक्र फिरली. गोवा पोलिसांनी तातडीने टॅक्सी चालकाद्वारे Suchana Sethशी संपर्क केला. त्यावेळी मुलगा आपल्या मित्राकडे असल्याचं Suchana Seth हिने सांगितलं, पण Suchana Seth ही खोटं बोलत असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं आणि गोवा पोलिसांनी पुन्हा एकदा टॅक्सीच्या चालकाला संपर्क साधला आणि त्याला कोकणी भाषेत काही सूचना दिल्या. बंगळुरूपासून दोनशे किलोमीटर दूर असलेल्या चित्रदुर्ग पोलीस स्टेशनमध्ये टॅक्सी नेण्याच्या सूचना पोलिसांनी त्याला दिल्या आणि तो तिला घेऊन थेट पोलीस स्टेशनला गेला आणि ती निर्दयी आई पोलिसांनी पकडली. दोन हजार एकोणीसमध्ये एकीकडे घरात नवा पाहुणा आला होता, तर दुसरीकडे त्या मुलाची आई ही यशाची शिखरं गाठत होती. परदेशात शिकलेली जगातील टॉप शंभर ए I expert महिलांमध्ये तिचं नाव घेतलं जात होतं. एका ए आय कंपनीची ती सीईओ होती. अशी ही Suchana Seth. दोन हजार वीसमध्ये घटस्फोट झाल्यानंतर मुलाचा ताबा तिने मिळवला, पण मुलाच्या वडिलाला रविवारी भेटता येईल असा आदेश न्यायालयाने दिले होते. आपल्या मुलानं पतीला भेटूच नये अशी त्या महिलेची इच्छा होती, त्यामुळे तिने आपल्या मुलाला संपवण्याचा निर्णय घेतला आणि हा भयानक कट रचला, तोही आपल्याच चार वर्षाच्या चिमुकल्या विरोधात. एक आई आपल्या पोटच्या मुलाला असं कसं मारू शकते, हाच प्रश्न या घटनेनंतर आता उभा राहतोय. ती अडाणीही नव्हती की अशा कारणाने ती आपल्या पोटचाच गोळा संपवेल. उच्च शिक्षित होती, मग तिने असं का केलं असेल? इतकी वाईट ती अशी का वागली असेल, हे तिलाच माहिती. पण या घटनेने मात्र देशभरात अनेकांनाच प्रश्न पडलाय की आई असं कसं वागू शकते. या घटनेविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.